नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपण गेल्या 4 डिसेंबरपासून संपात आहोत, तर आज आपला संपाचा 50 दिवस पूर्ण झाले तरी आपल्याकडे शासनाने कुठल्याही प्रकारचं फिरून बघितलं नाही. पण तरी असो, उद्या 24 जानेवारी म्हणजे आपल्या मोर्चावर किंवा आपल्या संपावर तोडगा निघणार आहे. आपली बैठक आहे, फक्त ती बैठक कॅन्सल होऊ नये आणि उद्याचा दिवस हा आपला संपाचा शेवटचा असावा अशी आशा मी पण करते आणि पूर्ण महाराष्ट्रातील भगिनी देखील करत असतील. तर भगिनींनो, कारण आता खूप दिवस झाले आणि आपल्या ज्या खरंच एकाकी कुटुंबावर चालणाऱ्या किंवा ज्यांच्यावरच त्यांचं कुटुंब चालतं अशा भगिनींचा मात्र आता धीर सुटत आलेला आहे. त्याच्यामुळेच मी परत परत म्हणते की आता हा संप उद्या आपल्या संपावर तोडगा 100% निघावा अशीच अपेक्षा मी पण करते ना आपण पण करत असाल. तर भगिनींनो, आजचा माझा व्हिडिओचा मुद्दा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. आपण व्हिडिओ पूर्ण पाहाल आणि त्याच्यानंतर मत बनवाल. तर बघा भगिनींनो, मी वारंवार आपल्या युनियनला देखील विनंती करते ना आपल्या सगळ्यांचं देखील तेच म्हणणं आहे आणि कमेंटच्या माध्यमातून मला बऱ्याचशा भगिनींचं पण तेच सांगणं आहे आणि आज पर्सनल फोनवर देखील बऱ्याचशा भगिनी म्हणतायत आणि जे पण भेटतायत ते पण तेच म्हणतायत की ताई, की आपण जेवढ्या संप कालावधीमध्ये आहोत तेवढ्या संप कालावधीचं जे आपलं मानधन आहे ते आपल्याला त्यांनी द्यावं, ते त्या आपल्या युनियनने आपल्याला मिळवून द्यावं. का आपण कोणाकडे भीक मागत नाही किंवा आपण कोणाकडे हात पसरत नाही, तर त्याची तरतूद आपण का म्हणतो? जरी आपण संप कालावधीतलं मानधन मागत आहोत, का मागत आहोत? कारण की आपल्या काही भगिनी खरंच खूप गरजू आहेत, त्यांना त्याची गरज आहे. ते म्हणून पण नाही, आपण भीक मागत नाही. परत परत सांगते मी की आपण त्यांनी आपल्याला ते मानधन का काढून द्यावं? जे आपण 2 महिने आता जवळ संपात होत आले तर त्याचं मानधन शासनाने का काढावं? त्याच्यामागे खूप हिस्ट्री आहे किंवा खूप मोठं कारण आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2020मध्ये ज्यावेळेस कोरोना व्हायरस कोविड-19 झाला त्यावेळेस आपण कुठल्या आपल्या जीवाची पर्वा केली नाही, कुठल्याही प्रकारचं आपल्याला भीती वाटली नाही किंवा आपण ज्यावेळेस स्वतः वडील आजारी असतील, कोरोना व्हायरस झाला असेल तर मुलगा त्याच्याजवळ येत नव्हता. ज्यावेळेस एखाद्या मुलीला किंवा मुलाला कोरोना व्हायरस झाला असेल तर तेव्हा आईवडीलसुद्धा लांब राहत होते. पण त्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी सेवा केली, आपण त्या परिस्थितीमध्ये जनजागृती केली, त्या पेशंटपर्यंत गेलो. खूप साऱ्या भगिनींनी त्या परिस्थितीमध्ये काम देखील केलं आणि त्याच्यात आपल्या काही भगिनी शहीद देखील झाल्या. असे सारे प्रकार झाले. तर मग जेव्हा आपण ते केलो त्याच्या एकही पैसा मोबदला वास्तविक आपल्याला सगळ्यांना जे शासकीय कर्मचारी होते त्यांना घरी बसल्यावर सगळ्यांना मानधन, ज्यांचं वेतन असेल त्यांना पगार मिळत होता, आपल्यालाही मिळालं. पण आपण त्याच्या बाहेर जाऊन म्हणजे आपण ओलांडून अगदी जीव धोक्यात घालून आपण तिथं ज्यावेळेस आपल्याला सांगण्यात आलं किंवा आपण स्वयंस्फूर्तीने देखील गेलो, अशा पद्धतीने जर आपण काम केलं असेल तर त्यावेळचं कामाचा मोबदला शासनाने आता आपल्याला संप काळातील मानधन म्हणून आपल्याला लवकरात लवकर टाकावं, ही माझ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आणि हा विषय देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. उद्या आता आपलं वाटाघाटी होणार, उद्या आपल्या संपावर तोडगा निघाले तर त्याच्यामध्ये हा मुद्दा देखील प्रकर्षाने आपल्या युनियनने मांडावा आणि तो तेवढाच महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने आपल्या सुट्ट्या देखील गेलेल्या आहेत. आपण सुट्ट्यांचा विचार केला आणि जर आपण जीव धोक्यात टाकून जर कोरोना व्हायरस जेव्हा झाला, कोविड-19 जेव्हा होता, त्या कालावधीत जर मध्ये आपण जर खूप मोठी सेवा केलेली आहे तर आपल्याला त्याचा 1 रुपयाचा मोबदला मिळालेला नाही. त्यामुळे आपल्याला ती रक्कम लवकरात लवकर अदा करावी, हा देखील विषय युनियनने उद्या मांडणं खूप महत्त्वाचं आहे. खूप गांभीर्याचा विषय, कारण की आपल्या बऱ्याचशा भगिनींचं कुटुंब हे फक्त त्यांचं अंगणवाडीच्या मानधनावर चालतं. आणि त्यानंतर आपल्या प्रमुख 3 मागण्या आहेत, त्या तर आपल्या मान्य व्हायलाच पाहिजे, त्या खूप महत्त्वाच्या आहे. पहिलीच जर मागणी आपली मान्य झाली तर आपलं सगळ्या गोष्टी पुढच्या ऑटोमॅटिक मागण्या होतील. त्याच पद्धतीने आपल्या साऱ्या भगिनींना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे मार्च 2021 पासून आलं आणि आपण त्याच्या साऱ्या भगिनी काम करत आहोत, पण आपल्याला सेविकेला 500 आणि मदतनीस ताईला 250 अशा पद्धतीनं आपल्याला डिक्लेअर करण्यात आलं. आपल्याला शासनाकडनं वेळोवेळी गाईडलाईन्स आली, परंतु आपल्याला एकही रुपया आपल्याला आजपर्यंत मिळालेला नाही. तो देखील लवकरात लवकर युनियनने हा देखील मुद्दा टाकावा की हा अर्जंटमध्ये अर्जंट लवकरात लवकर आपल्या खात्यावर जमा करावा, ही देखील विनंती मी HODच्या माध्यमातून करेल. त्याच पद्धतीने आपण CBचे कार्यक्रम घेत असतो, आपले TE bill असतात, खूप सारा आपण खूप आपलं असतं, पण आपल्याला अजून खात्यावर किती पडतं हे देखील आपल्याला क्लिअर होत नाही. आपली भाऊबीज असते, आपल्या साडींचे पैसे असतात, साधील खर्च असतो, तर त्याच्यातली जी रक्कम आपली बाकी असेल ती लवकरात लवकर आपल्या खात्यावर टाकावी, जेणेकरून माझ्या ज्या भगिनी खूप अडचणीत आहेत त्या भगिनींना ह्या काळामध्ये खूप मदत होणार आहे. आणि आम्ही कुठल्याही प्रकारची भीक मागत नाही, तर आमचा हक्क आहे, आम्ही फक्त जे आम्ही केलेलं आहे त्याचा मोबदला आम्ही मागत आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने ह्या सर्व गोष्टींकडे पाठपुरावा करावा आणि ही तरतूद लवकरात लवकर करावी, ही देखील माझी शासनाकडे आणि युनियनकडे विनंती असेल की युनियनने देखील हा मुद्दा तितकाच गांभीर्याने मांडावा, कारण आपल्या बऱ्याचशा भगिनींना त्या गोष्टीची गरज आहे. आम्ही आमचं हक्काचं मागत आहोत, ते आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. ही आमच्या सगळ्या भगिनींची विनंती आहे, आमच्या सगळ्या भगिनींचा तो हक्क आहे. आणि मी फक्त यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या साऱ्या भगिनींचे जे मतं असतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Active अंगणवाडीचं कम्युनिटीचे जे ग्रुप आहेत तर त्याच्यामध्ये आपल्या 3-3.5 हजार भगिनी आहेत, त्यांच्या माध्यमातून असो किंवा मला कमेंटच्या माध्यमातून असो किंवा मला व्यक्तिशः फोनवर किंवा मी ज्या जिल्ह्यात राहते त्या जिल्ह्याच्या माध्यमातून असून माझ्याकडे ही गोष्ट खूप प्रकर्षाने आली की ताई आपला जो आपण संप काळात आपण घरी आहोत तर आपल्या जे एकाकी कुटुंब चालणाऱ्या भगिनी आहेत तर त्यांना त्यांचं संपर्क म्हणजे सगळ्यांनाच जे कोरोना व्हायरसमध्ये कोविड-19मध्ये सगळ्या भगिनींनी काम केले, माझ्या सकट आम्हाला कुठल्याही प्रकारचं सांगण्यात आलं, आपण स्वयंपूर्तीने काम केलं तर आम्ही कुठला मोबदला न घेतला गेला, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा मोबदला हा मिळालाच पाहिजे. म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून युनियनला देखील विनंती करते आणि शासनाला देखील विनंती करते की तुम्ही आमचा हा गांभीर्याने विचार करा आणि याच्यावर देखील खूप भर द्या आणि ही रक्कम नक्कीच मिळवून द्या. लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.